म्हणजे माझा संघ गेले 2 दिवस ज्या प्रकारे खेळत होता ते मला बघवत नव्हतं, कारण की आपण ज्या सणासाठी खेळतो, झटतो, आपण खूप अपेक्षेने मैदानात उतरतो, पण ते 2 दिवस मला माझा संघ हा माझा संघ जाणवत नव्हता, कारण की त्यांनी घेतलेली मेहनत, त्यांच्याकडून करून घेतलेली मी मेहनत ही मला वेळोवेळी खूप निराशजनक करत होती. मला माहिती होतं की ही लोकं नक्की कमबॅक करू शकतात. मी त्यांना दुसऱ्या दिवशी एकच बोललो की फक्त दुसरा दिवस मारा, तिसरा दिवस मी तुमच्यावर तुमच्या खांद्याला खांदा लावून नक्की मैदानात उभा राहीन. आणि नो डाऊट आपल्या सगळ्यांचा हिरो म्हणजे आपला गोविंदा कृष्ण, ह्याचं आयुष्यभर हे नेहमीच हाल अपेक्षा म्हणजे हाल, त्याला आयुष्यभर हाल सहन करावे लागले. त्याने कधी हार नाही मानली, त्याने सगळ्या संकटांवर मात करून अधर्मावर धर्माचा विजय कसा मिळवू शकतो हे मूल्य आपल्याला शिकवलं. माझं काय, मी त्याच्यातून बरंच काही शिकलो. 2 दिवसात भगवद्गीता वाचतच होतो, बरंच काही त्यातून शिकण्यासारखं आहे. आणि नो डाऊट तिसऱ्या दिवशी आल्यानंतर मला फक्त माझ्या संघाच्या सगळ्या खेळाडूंना ऊर्जा द्यायची काम करायचं होतं आणि त्यांना त्यांनी केलेल्या परिश्रमाची एक आठवण करून द्यायची होती. आणि त्याच जोरावरती 11वरून 7, 7वरून 5, 5वरून डायरेक्ट 2वरती, 5मधून 3मध्ये आलो आणि 3मधून 2मध्ये आलो. काही सेकंदामुळे तो विजय पटकावता आला नाही, पण बोलतात ना की आपण जेवढी मेहनत करतो तेवढंच यश आपल्या वाट्याला येतं. सो तेवढं यश त्यांच्या वाट्याला आलं. त्यांच्यासाठी देखील मी खूप खुश आहे. ते खुश आहेत म्हणून मी खूप खुश आहे. मी तुम्हाला सगळ्यांना जाता जाता एकच सांगेन की कधीच प्रयत्न करायचं सोडू नका, कारण की एक खेळाडू म्हणून खेळाचं मैदान जोपर्यंत आपण जिंकत नाही तोपर्यंत आपण हरलेलो नसतो. त्यामुळे नेहमी सदैव प्रयत्न करत राहा, एक ना एक दिवस नक्की येईल.
आले तुफान किती, जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी स्वप्ने.
त्याचप्रमाणे साई एकविरा गोविंदा पथक यांचं सुद्धा ओम ब्रह्मांड साई परिवारामध्ये सहर्ष स्वागत करण्यात येत आहे.
तर नमस्कार मंडळी, सर्वप्रथम Jitya Shinde Vlogsमध्ये सर्वांचं खूप खूप नव्याने स्वागत. तर आज आपण बघा कोणती टी शर्ट घातले, कारण की आज आपली मानाची हंडी आहे. तर आज आपण जातोय मानाच्या हंडीला. तर ठीक आहे, मी जाताना माझ्यासोबत आहे रोशन दुरकर. तर ठीक आहे, जाताना आता भेटतो तुम्हाला, जातो पुढे भेटतो पावसकर वगैरे. हा चला बाय. तर आता आम्ही निघालोय आणि आमच्यासोबत आहे पावसकर. पावसकरला दाखव.
जय साईनाथ.
जय साईनाथ. ठीक आहे, चला आता अजून पुढे पुढे सगळ्यांना भेटवतो तुम्हाला. चला बाय, गाडी चालवतो. हा साईबाबांचा लाडका कल्पेश मामा, टिक्का तर बघायचा भाई इथे बघ. हो ओजी बोलतात.
ओजी.
काय बोलतो, कसा आहे?
मस्त. आपले अम्मू चालले.
यार. कोण चालले? आंबो. ठीक आहे, चला आता जरा थंड पाणी पितो मग भेटतो.
पाटलाईचे आज सणाला.
चल मालाडला शीतलाईनी खोकलायला, चल मालाडला शीतलाईनी खोकलायला. पाटलायचे.
SR group, तुमची लाईन आली का नाही? का बॅटरी आणू? फुकटची टी शर्ट भेटली म्हणून आला लगेच. टी शर्ट घ्यायला आला ना? खरं सांग. मला नाही होणार.
एक सन्मान चिन्ह देऊन आपला आतिश बोमकर यांच्या हस्ते सलामी देण्यात येत आहे.
कडक रा कडक.
चला, सुंदर अशी चार थराची सलामी देण्यात येत आहे. बाळगोपाळांनी सावकाश चढायचं आहे, अजिबात घाई करायची नाहीये. चला, धन्यवाद. सुंदर अशी चार थराची सलामी. मागे नाहीये याचं एक जागतं उदाहरण तुमच्या समोर आहे. सुंदर अशी सलामी देण्याकरता गावदेवी गोविंदा पथक आलेला आहे. स्थानिक कॅप्टन आपलं ओम ब्रह्मांड साई परिवारामध्ये सहर्ष स्वागत करण्यात येत आहे. मोहित दादा, आपलं सहर्ष स्वागत. 2025 प्रो गोविंदामधील फर्स्ट रनर अप शिवसाई गोविंदा पथक, आपलं ओम ब्रह्मांड साई परिवारामध्ये सहर्ष स्वागत. चला, लक्ष द्या. सुंदर अशी पाच थराची सलामी बघा, किती उत्कृष्ट असा एक्क्याने सलामी दिलेली आहे. तर जोरदार टाळ्या वाजून त्यांचं सहर्ष स्वागत करायचं आहे. उत्कृष्ट अशी सलामी. सावकाश सावकाश.
चला, पुढील गोविंदा पथक पाताळ विजय गोविंदा पथक लवकरात लवकर सलामी द्यायची आहे. आणि सन्मान चिन्ह देऊन त्यांना सन्मानित करण्यात येत आहे. कृपया सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करायचं आहे. एक मिनिट, एक मिनिट. डीजे चिराग दादा यांच्या हस्ते त्यांना सन्मान चिन्ह देऊन त्यांचं स्वागत करण्यात येत आहे, त्यांना सन्मानित करण्यात येत आहे.
मोहितदा, काहीतरी दोन शब्द. नमस्कार, मी मोहित रमेश चौगुले, शिवसाई क्रीडा मंडळाचा एक गोविंदा. मी देखील तुमच्यासारखा एक सामान्य गोविंदा आहे. सर्वप्रथम मी ओम bramhand sai govinda पथकाचा आभारी आहे की त्यांनी आम्हाला इथे बोलवलं. आपण ज्या उत्साहाने जोशाने प्रोमध्ये खेळलात, मी त्यातल्या तुमच्या जे सिनियर खेळाडू आहेत, जुने खेळाडू आहेत, त्यांना मी लीगच्या दरम्यान भेटलो देखील. त्यांची जी कामगिरी मी बघितली, म्हणजे मी गेले 2 दिवस हॉस्पिटलमध्ये होतो तेव्हा मी बघत होतो, कारण की ती खरंच खूप वाखाणण्याजोगी होती. तुम्ही देखील एका योद्ध्यासारखे खेळलात. आपला म्हणजे माझा संघ गेले 2 दिवस ज्या प्रकारे खेळत होता ते मला बघवत नव्हतं, कारण की आपण ज्या सणासाठी खेळतो, झटतो, आपण खूप अपेक्षेने मैदानात उतरतो, पण ते 2 दिवस मला माझा संघ हा माझा संघ जाणवत नव्हता, कारण की त्यांनी घेतलेली मेहनत, त्यांच्याकडून करून घेतलेली मी मेहनत ही मला वेळोवेळी खूप निराशजनक करत होती. मला माहिती होतं की ही लोकं नक्की कमबॅक करू शकतात. मी त्यांना दुसऱ्या दिवशी एकच बोललो की फक्त दुसरा दिवस मारा, तिसरा दिवस मी तुमच्यावर तुमच्या खांद्याला खांदा लावून नक्की मैदानात उभा राहीन. आणि नो डाऊट आपल्या सगळ्यांचा हिरो म्हणजे आपला गोविंदा कृष्ण, ह्याचं आयुष्यभर हे नेहमीच हाल अपेक्षा म्हणजे हाल, त्याला आयुष्यभर हाल सहन करावे लागले. त्याने कधी हार नाही मानली. त्याने सगळ्या संकटांवर मात करून अधर्मावर धर्माचा विजय कसा मिळवू शकतो हे मूल्य आपल्याला शिकवलं. माझं काय, मी त्याच्यातून बरंच काही शिकलो. 2 दिवसात भगवद्गीता वाचतच होतो, बरंच काय त्यातून शिकण्यासारखं आहे. आणि नो डाऊट तिसऱ्या दिवशी आल्यानंतर मला फक्त माझ्या संघाच्या सगळ्या खेळाडूंना ऊर्जा द्यायची काम करायचं होतं आणि त्यांना त्यांनी केलेल्या परिश्रमाची एक आठवण करून द्यायची होती. आणि त्याच जोरावरती 11वरून 7, 7वरून 5, 5वरून डायरेक्ट 2वरती, 5मधून 3मध्ये आलो आणि 3मधून 2मध्ये आलो. काही सेकंदामुळे तो विजय पटकावता आला नाही, पण बोलतात ना की आपण जेवढी मेहनत करतो तेवढंच यश आपल्या वाट्याला येतं. सो तेवढं यश त्यांच्या वाट्याला आलं. त्यांच्यासाठी देखील मी खूप खुश आहे. ते खुश आहेत म्हणून मी खूप खुश आहे. मी तुम्हाला सगळ्यांना जाता जाता एकच सांगेन की कधीच प्रयत्न करायचं सोडू नका, कारण की एक खेळाडू म्हणून खेळाचं मैदान जोपर्यंत आपण जिंकत नाही तोपर्यंत आपण हरलेलो नसतो. त्यामुळे नेहमी सदैव प्रयत्न करत राहा, एक ना एक दिवस नक्की येईल.
आले तुफान किती, जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी, स्वप्ने
त्याचप्रमाणे साई एकविरा गोविंदा पथक यांचं सुद्धा ओम ब्रह्मांड साई परिवारामध्ये सहर्ष स्वागत करण्यात येत आहे. मैदानात यायचं आहे ओम ब्रह्मांड साई परिवारातील सर्व खेळाडू. त्याचप्रमाणे सर्वांना सांगण्यासाठी खूप आनंद होत आहे, 2023, 24 आणि 25 या 3 वर्ष सतत जे समाजसेवक ओम ब्रह्मांड साई परिवाराला पूर्ण हंडीसाठी किट देतात.
उत्कृष्ट अशी तयारी दिसते. 1, 2, 3, 4, 5 आणि सहावा इथं वरती जात आहे. उत्कृष्ट अशी सलामी देण्यात येत आहे. आई पाटलादेवी माते की. उत्कृष्ट अशी सहा थराची सलामी देण्यात येत आहे. आई पाटलादेवी गोविंदा पथक यांच्या हस्ते. सावकाश, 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 सावकाश.
साऊंड एकच लावायचा, करायचा.
पथक यांच्याकडून खूप खूप धन्यवाद. पुढच्या वाटचालीकरता आपलं अभिनंदन.
वरची तिरी, वरची तिरी लवकर ये मध्ये, वरची तिरी लवकर ये मध्ये, वरची तिरी. बँजो बंद कर, बँजो बंद करा 2 मिनिटं, बँजो बंद.
पुणे आणि चिराग दादा यांच्या हस्ते शशांक दादाचं स्वागत करण्यात येत आहे. त्यांनी छोटासा ओम ब्रह्मांडकांना दिलेली सन्मान चिन्ह स्वीकारावा अशीच अपेक्षा. धन्यवाद. आणि तुमचा सहकार्य आणि आशीर्वाद नेहमीच ओम ब्रह्मांड साई परिवारावरती राहील अशीच अपेक्षा. त्याचप्रमाणे महेश दादा गोताड यांचं सुद्धा एक सन्मान चिन्ह देऊन त्यांचं सन्मानित करण्यात येत आहे. महेश दादा गोताड. त्याचप्रमाणे आज पुरुष खांद्याला खांदा लावून गोविंदा लावत आहेत, त्याचप्रमाणे महिला सुद्धा सलामी देण्यासाठी सज्ज आहेत. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून एकदा त्यांचं मनोबल वाढवायचं आहे. सुंदर अशी 5 स्तराची सलामी देण्यात येत आहे. महिला गोविंदा पथक, हिरकणी गोविंदा पथक, जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं मनोबल वाढवायचं. सुंदर अशी सलामी हिरकणी गोविंदा पथक, खूप खूप छान सुंदर अशी सलामी. त्याचप्रमाणे महेश दादाजी गोताड यांचं लालसिंगजी चंदा यांच्या हस्ते ट्रॉफी देऊन त्यांना सन्मानित करण्यात येत आहे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शाखा अध्यक्ष महेश दादा गोताड यांचा सुद्धा लाल किंगची जनता यांच्या महेश महेश एक मिनिट,
टी-शर्टची ओपनिंग झाली आपली 2025 ची.
दादांना पण दे ना, दोन्ही दादांना एक एक दे ना. ए पुढे दे ना, पुढे आहेत पण अजून एक एक मिनिट, एक मिनिट. जोरदार टाळ्या वाजवून ओपनिंग करायचे आहे. सुंदर अशी गेट मंचावरती स्थानापन्न व्हाल अशी आशा बाळगतो. तसेच कबड्डीचे आणि प्रो गोविंदाचे आपले पंच आरतीताई आपलं धन्यवाद.
राघवा इकडे ये जरा. राघवा, राघवा इधर आना जरा. मेन सिटी किधर? राघवा.
सागर चढला की नाही? सागर जातो की नाही वरती? भोसले घे. ए, दाबून घे. ए ए, हात दे. ए, वरती हात दे. पाणी नको उडवू बाबा.
नमस्कार गाईज, आता फ्रेश वगैरे झालं आहे मस्तपैकी आणि आता कपडे वगैरे दुसरे घातले, आता झोपायची तयारी करतोय. रात्रीचे वाजले 2. आता घरी आले, फ्रेश वगैरे झाली मस्तपैकी आणि आता झोपायची तयारी करतोय. ब्लॉग बघा, पूर्ण ब्लॉग बघा. मानाच्या हंडीचा ब्लॉग आहे, ब्लॉग बनवला आहे. कसा वाटेल तर जरा सांगा, कमेंट करा चांगले चांगले. काही चुका झाल्या असतील ते तेही सांगा. तर ठीक आहे, ब्लॉग बघा. खूप मजा केली, खूप मस्ती केली, खूप नाराज पण झालो आहे. ब्लॉग बघा तुम्ही फक्त, तुम्हाला समजेल. चला बाय.